आता जसं ऍडजस्ट होईल चालेल. पोरीने आणले होते वीस वीस तीस तीस रुपये. पैशाची क्वांटिटी केली.
किती किती जमा केले ते?
अहो पहिले नाही, पहिले विचारलं किती किती देणार, पहिले लगेच झाले दहा हजाराच्या पुढं. मनानेच पोर, हा चल घे पाचशे, घे हजार.
हॅलो फ्रेंड्स, मी स्वाती एक गृहिणी या चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. सकाळची वेळ होती, मस्त तयार झाले होते. आज होता श्रावण महिन्यामधला दुसरा सोमवार, जे की मी पण पकडलेला आहे, प्लस आहोंनीसुद्धा पकडलेला आहे. तर म्हटलं चला आता सगळ्यांसाठीच नाश्त्याला खिचडी बनवते, कारण ना सगळेच जण म्हणत होते की आम्हाला पण खिचडीच खायची, म्हणून म्हटले ठीक आहे. मग रात्री काय झालं, लक्षात नाही राहिलं सकाळच्यासाठी खिचडी भिजवायची, म्हणून सकाळी उठले आणि पटकन पहिली सगळ्यात आधी खिचडी भिजायला टाकली शाबू तांदूळ, आणि मग सकाळपर्यंत नाश्त्याच्यापर्यंत ती चांगली भिजली होती. मग आहोंना मला टिफिनलासुद्धा द्यायची होती, जे की आहोसुद्धा पकडतात सोमवार आणि मी सुद्धा पकडते. प्लस दादा दिदीसुद्धा बोलले की आम्हाला आज टिफिनला खिचडीच न्यायची, जी त्यांना खूप आवडते. म्हटलं ठीक आहे, घेऊन जा. गेल्या हप्ती पण गेल्या सोमवारी दिदीने उपवास धरला होता भावाचा, तर तिने दिवसभर खिचडीच खाल्ली होती. म्हणजे गेल्या सोमवार पण तिचा झाला आणि आज पण तिने दिवसभर खिचडीच खाल्ली, नाश्त्यालासुद्धा खाल्ली आणि सोबतसुद्धा घेऊन जाणार होती. तर मग त्यांचं उरकायला घेतलं होतं मी. आता दिदीचं कसं आहे, दिदीला सकाळी मला केस वगैरे तिचे विंचरावं लागतात. सकाळी उठल्याच्या नंतर ती तिचं स्वतः करते सगळं काही, आंघोळ वगैरे करणं, फक्त तिला पाणी वगैरे टाकून द्यावं लागतं, कपडे वगैरे सगळं काही काढून घेते. खरंच मुलगी आपण मध्य हुशार होती हे खरं आहे, पण दादूचं तसं नाही, प्रत्येक गोष्ट त्याला मला सांगावं लागते आणि कपडे वगैरे सगळं त्याला काही हातात द्यावं लागतं. आणि दिदीला जर मी सांगितलं ना दादूचं हे काम कर, तर अक्षरशः माझी दिदी सहकुशीने करते. पण दादाला जर एखादी गोष्ट तिला टावेल जरी दे दे म्हटलं ना तरी ऐकत नाही, तिचे कामं स्वतः कर तिला असं सांगतो. आणि याचं काही काम असेल तर लगेच म्हणतो की मम्मा दिदीला सांग नाही तर तू कर. तर खरंच खूप आगाऊ आहे दादू, अजिबात काम ऐकत नाही. माझी दिदी आहे ना खूप गुड गर्ल आहे, तिला जे म्हटलं ते ऐकती आणि जसं म्हणेल तसं ऐकती. कुठली गोष्ट जर तिला मी म्हटले की बाळा तुला एखादी तिला गोष्ट घ्यायची असेल आणि तिनं आग्रह केला आणि मी तिला बोलले की बाळा आपण उद्या घेऊ, तर ती ऐकते. पण दादूचं तसं नाही, तिला त्याला कुठलीही गोष्ट आत्ता म्हणजे आत्ता लगेच लागते. तर आत्तासुद्धा भांडण करत होता तिच्यासोबत की पहिलं मेकअप माझं करून घे मम्मा. तर म्हटलं अरे तिचे केस मला विचरायचे तर वेण्या टाकायच्यात, पहिले तिचं उरकून दे मग तुझं उरकतो. तर म्हटलं ठीक आहे मम्मा. तर स्वतःच्या हाताने तर कपडे घातले तर कधी व्यवस्थित घालणार नाही, कॉलर वगैरे नीट काही करणार नाही, म्हणून सगळ्या गोष्टी त्याच्या मलाच कराव्या लागतात. अजून लहान आहे तो, तसं काही नाही. आणि या गोष्टी मला करायला आवडतात, लहान मुलं आहे तोपर्यंतच या गोष्टी आपल्याला करायला जमतात, मोठी झाली की त्यांनाच आपल्याकडून करायला ह्या आवडत नाहीत. तर मग आज भाऊजी बाहेर गेले तर मला त्यांचा फोन आला, म्हणे वहिनी तुम्हीच मुलांना सोडा जे की मी बाहेर आले. <clears throat> मग आम्ही उरकून घेतलं आणि मीनाक्षी पण आज घरीच होती. तर म्हटलं चला आपण दोघीसुद्धा जाऊ घरामध्ये बसण्यापेक्षा. मग आम्ही दोघीही त्या दोघांचा आवरून शाळेमध्ये त्यांना सोडायला निघालो होतो. तर आता शाळा जवळच आहे, पण दादा दिदीला असं वाटतं की गाडी असली ना तर बरं पडतं, चालायचं टेन्शन नाही. थोडंसं चालायचं म्हटलं की ते वाकडं तोंड करतात, पण ठीक आहे कधी कधी चालायला लागतं. ते गेले होते गाडी घेऊन, म्हटलं चला आज आपण जाऊ चालत. मग मीनाक्षी मी आम्ही गेलो त्यांना शाळेमध्ये सोडायला.
तर आशूचं आणि दीदीचं कसं असतं ना, बारा वाजता शाळे भरतं ना, तर मग साडे अकरा वाजताच घरून निघावं लागतं. पंधरा ते दहा मिनटात आम्ही शाळेमध्ये पोहोचतो चालत गेलो तर. आणि मग तिथे गेल्याच्यानंतर त्यांना खेळायला भेटलं ना, मग ते खुश होतात. नाहीतर डायरेक्ट टायमिंगमध्ये घेऊन गेलो, खेळायला नाही भेटले की मग ते नाराज होतात. म्हणून त्यांना आधीच लवकर शाळेमध्ये सोडावं लागतं. मग शाळेमध्ये त्यांना सोडून आलो आणि येता येता फराळाचं थोडंसं द दुकानामधून घेऊन आलो, दही वगैरे लागत होतं ते घेऊन आलो. मग घरी आल्याच्यानंतर आता आम्ही दोघेच होतो, म्हटलं चला आपण फराळ करून घेऊ.
उपास धरला.
त्यांना तर नव्हता उपवास, पण म्हटलं माझ्यासोबत तुम्ही पण फराळ करा. मग आम्ही दोघींनीसुद्धा बोलत बोलत थोडंसं फराळ वगैरे केला. पाच वाजता मुलं शाळेतून आली आणि मग आ काल ना फ्रेंडशिप डे होता ना, तर तिच्या म मैत्रिणीने तिला फ्रेंडशिप बँड बांधले होते, पण आशूला अजिबात बांधलं नव्हतं, कारण तो सोबत घेऊन काही गेला नव्हता. म्हणून तो मला ओरडत होता, मला का घेऊन नाही दिलं, मला बांधलं नाही मुलांनी, असं त्या दोघांचं चालू होतं. तर हे काय पहिलं आमच्या टायमाला तर काही नव्हतं, पण आता हे नवीनच निघाले काहीतरी. आमचं त्याचं डिस्कस चालू होतं, सर्वजण चहा घेत होतो. तर दादा रडत होता जे की मला बांधलं नाही. मग म्हटलं ठीक आहे, उद्या तू घेऊन जा, तू बांध त्यांना, मग ते पण तुला बांधतील, असं चालू होतं.
ना मग चल घे लगेच तुला याला त्यांनी नाही आणलं ना, ज्या- ज्या- ज्याने आणलं नाही ना, चल जाऊ दे, चल आपण घेऊ जाऊन चल.
काय नाही, तिचं नाही, तिच्या फ्रेंडने तिला बांधलेलं.
ही नंतर बारा मम्मी मला.
हा, चहा घेते.
आता मी बोललो.
बोला बोला. आमच्या भाऊजी नाही का त्यांच्या शाळेतल्या आठवणी सांगतात. भाऊजी सांगा.
तेच.
तुम्ही काय घेतलं होतं सेंटअपला तुमच्या आईला?
आम्ही ते लेझी म्हणते दिल्या होत्या.
होय.
हां, अहो खरंच लेझिम दिले होते ते ड हे नसतात का
लय गरीब आहात तुम्ही.
डंबल्स.
डंबल्स, ते पण दिले होते. आणि परत बँजो,
जडगाव आहेत.
ते वाजवायला नसतं का बँड मोठा, ते
हम्म.
हा हा हा.
एक दिला होता. म्हणजे ते हे दिलं होतं सगळं.
किट राहते.
हां,
तुम्ही
साऊंड सिस्टीम, माईक, साऊंड.
गोंगा.
हा.
<laughs> तुम्ही काय दिलं होतं सांगा.
आम्ही ते कपाट दिलं होतं,
केवढं
आठ हजार रुपयाचं होतं ते. बॉक्स बॉक्स वाले नाही नाही
लाकडी कपाट?
टीचर लोकांना स्टाफ रूम मध्ये ना.
लोखंड नवीन नवीन आलते ना ते बॉक्स बॉक्सवाले. सर म्हणे तेच लागते म्हणे आपल्याला. म्हटलं ते तर ते
म्हणजे तुम्ही सरांना विचारलं होतं काय काय कमी म्हणून शाळेमध्ये?
फ्रेंडशिप डे
नाही, सरांना विचारलं तो.
हो का?
हम्म. सरांना विचारलं, सर काय पाहिजे? सर म्हणे की आपल्याला मग हे नाही येतो. म्हणजे त्यांनी पहिले विचारलं की तुम्ही काय गिफ्ट देणार आहे?
हां,
सर म्हणे आपण सगळ्याला विचारू.
थांब.
पहिले पहिले आम्ही पैशाची क्वांटिटी केली. मग
सगळ्यांचे किती गोळा होते?
किती किती जमा केले ते?
अहो पहिले नाही, पहिले विचारलं किती किती देणार आहे. पहिले लगेच झाले दहा हजाराच्या पुढं. मनानेच पोर हा चल घे पाचशे घे हजार,
हां
दे जवळचं बाबा नाही.
घ्यायचा पत्ता नाही. मग सर म्हणलं आम्ही लय मोठे पैसे पैसे व्हायला सर. सर म्हणे तसं नका करू, जितके दिले का तितके लिहायचे. मग आम्ही ठरवलं की बा तीन दिवसामध्ये पैसे जमा करायचे. मग तेवढे तुम्ही सांगा बाबा किती किती देतं. मग एकाच दिवशी ठरवलं की ह्या दिवशी सगळ्यांनी पैसे घेऊन यायचे, जे किती आणा मग तुम्ही तुमच्या पद्धतीने, कोणी शंभर, कोणी दोनशे, कोणी पाचशे, असं जसं ऍडजस्ट होईल सगळ्यांना तेवढे.
हां.
पोरीने आणले होते वीस वीस तीस तीस रुपये.
बरं जाऊ द्या, आता बाजारला जायचं, मला पाचशे रुपये द्या.
हो.
मरतान मरतान
ती देऊ मला खूप सारे पाहिजे उद्या. होय, खूप सारे पाहिजे, पण ते असे मोठे मोठे पाहिजे.
अकाउंटला स्वतः कॅश देताय.
मी नाही देणार, अंकल देणार.
होय भाऊजी?
अंकल, अंकल उद्या मला असले घेऊन दे, पण असे मोठे घेऊन दे आणि छोटे बी.
एकही रुपया नाही. ओके.
लय अंकल बोरिंग होतं. दीदी पाचशे रुपये मागते तर पाचशे रुपये देणार मम्मीला बाजाराला.
मला काय म्हणतात अंकल, द्यायची द्यायची म्हणजे द्यायचं उद्या.
काय?
काय?
ह्या मला बी.
हा उद्या घेऊन द्याव तिला.
हे रोड गेले काय?
हो लयच
मग मामा शर्ट बघ.
आंघोळ केली आज भाऊजी. चला बाजारात जायचंय, बाजारला.
Bye bye, see you.
तर आता मग थोडंसं उरकून घेतलं आणि मग निघालं होतं मार्केटमध्ये, जे की आज आमच्या इथला बाजार असतो. म्हटलं चला बाजार घेऊन येऊ.
हा हाला
बाजारात राख्या राख्या हे काय?
पोहोचलो आम्ही. कुठं? हम्म.
हा, पाय राख्या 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 राख्या.
अशाच हिरवा पाहिजे. हा वेगळा आहे, हा डार्क हिरवा आहे.
हम्म.
हे गोल आहे, ते चपटे आहेत.
हा, गोलच पाहिजेत.
हे काढायला जमतील का तुम्हाला?
छोट आहे. राहू दे ना एवढं.
हम्म. ते दोन येणे ते.
शाळेत जाते. छान वाटत.
हम्म.
बघू ते दूध ते.
कितीला आहे मावशी भाजी?
मग आलो घरी आणि बाजार वगैरे जो आणला होता तर सर्व काही निवडून ठेवला होता. आता भाज्या निवडायच्या होत्या पण बाकीचं सगळं लावून ठेवलं होतं. भाज्या निवडून ते निवडत असते मी संध्याकाळी जेवण वगैरे झाल्याच्यानंतर मग निवडत बसायच्या भाज्या वगैरे. तर मग भाज्या वगैरे निवडत बसलो जेवण वगैरे झाल्याच्यानंतर आणि मग जेवण वगैरे केले आणि मग सीताफळ आणले होते, तर मग सीताफळं खायला लागलो होतो आम्ही.
दीदीचं काढून बांधलंय. दीदीचं हातातलं काढून बांधलंय.
हा मग काय सगळे मुलांना सगळे बरोबर ला
आणि मग इकडे अभ्यास चालू होता. अंकल, दिदीचे जे अंकल आहेत त्यांचा अभ्यास घेत होते, तर मी बघत होते कसा घेते.
हम्म. तुला जसं हुकली ना तिथं म्हणायचं लगेच चाला.
चला.
हा.
पाठ परिपाठ नाही.
परिपाठाच्या
परिपाठेच्या आधी.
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 हम्म.
ती.